अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी केलेलं आहे मस्त असं झणझणीत चिकन. चला तर मग असं टेस्टी आणि झणझणीत चिकनची भाजी कशी बनवायची ते बघूया. चिकनची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे. चिकन मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता मी ह्या चिकनला हळद आणि मीठ लावून घेणार आहे. एक 5 ते 10 मिनिट मी हे असेच लावून ठेवणार आहे. आता हे चिकन मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. पण बऱ्याचदा काय होतं की कुकरला चिकन आपण शिजवतो पण ते त्याचा रस्सा अगदी आळणी होतो. तर रस्सा अगदी छान असा टेस्टी होण्यासाठी काय करायचे ते मी तुम्हाला सांगते. कुकरमध्ये मी 1 चमचा तेल घालून घेतले आहे. तेल छान गरम झाले की यात घालून घेतलेले आहे 4-5 लवंगा आणि तसेच 2 तेजपान देखील मी यात घालून घेतलेले आहे. आणि आता यात मी घालून घेणार आहे बारीक कट करून घेतलेला कांदा. कांदा आपल्याला फक्त नॉर्मल असा परतवून घ्यायचा आहे, खूप लाल करायचा नाही आहे. आणि आता यातच घालून घेणार आहे थोडेसे हिंग. बघा, कांदा खूप नाही परतवलं गेलेला आहे. आता यात घालून घेऊ आपण चिकन. चिकनला मी हळद आणि मीठ लावलेलं होतं, त्यामुळे आता मी यात मीठ नाही घालणार आहे. आता यात लगेच पाणी न घालता यावर एक ताट ठेवायचे आणि त्या ताटावरती 1 ग्लास पाणी घालायचे आणि एक साधारण 5 मिनिट हे पाणी गरम होईपर्यंत असंच राहू द्यायचं आहे. हे बघा, एक 5 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही हे झाकण काढून की चिकनला आपल्या किती पाणी सुटलेले आहे, हे त्याचं स्वतःचं अंगचं पाणी सुटलेलं आहे. चिकनला जेव्हा असं स्वतःचं पाणी सुटतं तेव्हा चिकनच्या रस्स्याला खूप छान अशी टेस्ट येते. हे तुम्ही नक्की करून बघा. आता हे जे गरम झालेले पाणी आहे तेच आपण यात घालून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून यात थोडे गरम पाणी घालू शकता. आता आपण कुकरला झाकण लावून याची फक्त एक शिट्टी करून घेणार आहे. कुकरची शिट्टी होईपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. मसाला करण्यासाठी इथे मी कढईमध्ये खोबरे छान असे भाजून घेणार आहे. खोबरे आपले मस्त असे भाजले गेलेले आहे. आता ह्याच कढईमध्ये मी कांदा देखील छान असा सोनेरी रंगावरती भाजून घेणार आहे. कांदा आपल्याला अगदी बारीक गॅसवर खूप छान असा भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे. मग आता आपण याचं वाटण करून घेणार आहे. वाटण करून घेण्यासाठी इथे मी घेतलेले आहे कांदा, खोबरं हे मी भाजून घेतलेलं आहे. तसेच इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 2-3 तेजपान घेतलेले आहे, शहाजिरं घेतलेलं आहे, अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे. तर आता आपण हे सगळे पदार्थ मिक्सरमध्ये छान असे चिकन वाटून घेऊ.
हे बघा, मी मसाला अगदी छान असा चिकन वाटलेला आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेणार आहे. तेल मी थोडेसे जास्त घेतलेले आहे. आता यामध्ये मी घालून घेणार आहे मोहरी. मोहरी छान फुलली की यात घालणार आहे जिरं आणि आता यात घालून घ्यायचा आहे बारीक वाटून घेतलेला मसाला. हा मसाला मी खूप छान असा बारीक गॅसवरती एक साधारण 5 ते 10 मिनिट परतवून घेणार आहे. हे बघा, मसाला असा छान परतवून घ्यायचा आहे. मसाला मी पातेल्यात ओतून घेतला आहे, कारण कढईमध्ये तेवढा रस्सा पुरला नसता म्हणून माझी कढई छोटी आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहे सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे घातलेली आहे अर्धा चमचा हळद पावडर, 1 मोठा चमचा लाल तिखट, 2 चमचे घरगुती ठेवणीतला काळा मसाला आणि 1 चमचा मी इथे चिकन मसाला घातलेला आहे. मसाले घालून मस्त असं छान बारीक गॅसवर याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. हे बघा, किती मस्त असा कलर आलेला आहे. हे झणझणीत असं काळं रश्श्याचं चिकन आहे, त्यामुळे कांदा आणि खोबरं अगदी आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता यात घालून घेणार आहे शिजवून घेतलेलं चिकन. हे बघा, चिकन देखील इतकं मस्त असं छान शिजलेलं आहे. आता हे चिकन आपण मसाल्यामध्ये घालून घेणार आहे. चिकन घालून घेतल्यावर एक साधारण 5 मिनिट छान असं चिकन परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपण चिकन शिजवताना जे पाणी घातलं होतं त्याच पाण्यामध्ये ही भाजी करणार आहे. तर ते सर्व पाणी मी यात घालून घेणार आहे. हे बघा, यावर मी थोडंसं देखील वरती पाणी घालणार नाही आहे. एक 5 मिनिट छान अशी भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. हे बघा, भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यावर घालून घ्यायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आपली भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला अशीच नवीन नवीन आणि छान छान रेसिपी बघायची असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.